आम्ही 90sची जनरेशन, आम्हाला कुठलंही कार्टून कॅरेक्टर आवडलं ना ते TV पुरतंच. पण आजच्या या जनरेशनला कुठलंही कार्टून कॅरेक्टर आवडलं ना तसाच केक हवा असतो, तशीच बेडशीट हवी असते, ब्लँकेट हवं असतं आणि तसाच ड्रेस हवा असतो. अशा या माझ्या मुलाला थॉरचे ब्लँकेट हवे होते. आणि मग काय, या थॉरच्या ब्लँकेटसाठी अख्खं मार्केट पिंजून काढले, ऑनलाईन बघितले, पण कुठेही मिळाले नाही. आणि फायनली मला थॉरचे कर्टन्स मिळाले आणि झाली सुरू मोहीम थॉर ब्लँकेटसाठी. मग काय, केले ऑर्डर कर्टन्स. कर्टन्स घरी आले, दादाचा आनंद काही गगनात मावेना ते थार बघून. त्यानंतर घरी एक सॉफ्ट असं ब्लँकेट बघितलं, त्या दोन्ही कर्टन्सच्या मध्ये ठेवले आणि माझी आजी जशी धागा भरायची ना तसे धागा भरत गेले आणि याच्यापासून एक सुंदरसं ब्लँकेट तयार झालं. ब्लँकेट तयार झालं ती गोष्ट वेगळी, ते ते किती दिवस तो यूज करणार तेही माहीत नाही. खरं सांगू ना, त्याला ते ब्लँकेट मिळाल्यानंतर त्याचा जो आनंद होता ना, तो क्षण बघण्यासारखा होता. त्याचा तो आनंद बघून मलाही फार आनंद झाला. मला माहिती आहे सर्वच आयांना आपल्या मुलांसाठी असाच काहीतरी जुगाड करतात. तुम्ही कुठला जुगाड करता मला नक्की कॉमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.